नमस्कार शेतकरी बांधवांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, पोर्टल बंद झालेलं आहे आणि शेतकरी लाभापासून राहणार वंचित. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, mahadbt पोर्टल राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत गळीत धान्य योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदान मोफत प्रमाणित सोयाबीन, तूर बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 29 पर्यंत mahadbt पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, 29 तारखेपर्यंत mahadbt पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचे होते आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतरच आपल्याला तेल बियासाठी जे काही बियाणं आहे तर ते 100% अनुदानावर मोफत मिळणार होतं. आता नेमकं काय समोर आलेलं आहे ते बघूया आपण. मात्र गत काही दिवसापासून पोर्टलचे सर्व्हर ठप्प असल्याने अनेक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही. परिणामी शेतकरी अनुदान बियाण्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. परंतु झालं काय मित्रांनो की mahadbt पोर्टल सध्या बंद झालेलं असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही. परिणामी लाखो शेतकरी आता अनुदानित बियाणापासून वंचित राहणार असल्याचं म्हटलं जात आहे. शेतकऱ्यांना गळीत धान्य योजनेअंतर्गत 100% अनुदानावर मोफत सोयाबीन, तूर बियाणे कृषी विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येतात. यासाठी शेतकऱ्यांना mahadbt पोर्टलवर गुरुवारपर्यंत अर्ज सादर करायचे होते. योजनेचा लाभ घेताना ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणे बंधनकारक होते. अर्ज मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना 5 वर्षाच्या आतील बियाणे तालुका स्तरावरील वितरकाकडे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी जे काही गणिताचं धान्य आहे तर ते 100% अनुदानावर शासनाकडून मिळणार होतं आणि यासाठी मात्र mahadbt पोर्टलवर आपल्याला नोंदणी करणे गरजेचं होतं. आणि हे अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला वितरकाकडून अशा प्रकारचे अनुदान 100% बियाणाबाबत मिळणार होतं. mahadbt पोर्टलवर यामुळे शेतकऱ्यांना सहजपणे बियाणे प्राप्त करून घेता येणार आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून पोर्टलचे सर्व्हर डाऊन दाखवण्यात येत असल्याने नोंदणी करणे अशक्य झालेले आहे, असा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा ठाकला आहे. या योजनेचा लाभ किमान 20 आर ते कमाल 1 हेक्टर क्षेत्रासाठी घेता येणार आहे. BBF रुंद वरंबासरी टोकन पद्धतीने लागवडी करता एकरी 22 किलो याप्रमाणे एका शेतकऱ्यात जास्तीत जास्त 2 लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी.
आणि mahadbt portal पुन्हा एकदा अद्ययावत करावे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी काही शेतकऱ्यांची मागणी आहे तर ती पूर्ण करावी आणि ऑनलाईन पोर्टल पुन्हा एकदा सुरू करावं, जेणेकरून शेतकरी बांधवांना 100% अनुदानावर मिळणारं जे काही मोफत बियाणं आहे तर ते उपलब्ध होऊ शकेल आणि त्यांना पेरणीसाठी अडचण येणार नाही. तर अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे, तरी शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.